मित्रांनो, आजच्या कुमठे आदत मैदानाचा एक नंबरचा मानकरी हरण्या आज एक नंबर झाला. ह्या विजयाचं काय सांगायचं, आज आनंद काय सांगायचं?
आनंद म्हणजे काय सांगण्यासारखं नाही, लय आनंद झाला आम्हाला. आजचं नियोजन सगळं विजूभाऊ मधने त्यांनी केलं होतं. गटाला गाडी ह्यांनी आणली, नितीन ड्रायव्हरनी आणि आपले कबाली बैलाचे मालक सागर शेठ गाडगे ते आणि विजूभाऊ यांनी आजचं नियोजन केलं होतं. सीमेला गाडी प्रशांत भाऊने आणली, परत फायनलला गाडी <laughs> नितीन भाऊने आणली. गाडी एकदम तिन्ही हिश्श्यात मस्त पळाली, मला आनंद झाला आज.
आज नितीन ड्रायव्हर आहेत ती, काय सांगायचं आज, काय गाडीचं स्पीड काय सांगायचं?
गाडी हल्लाच पळत होती, काही अडचण होती, कडन लागली 7 नंबर तासावर फायनलला. दोन्ही फेऱ्यामध्येच पळाली गाडी, चांगली पळाली गाडी.
आज प्रशांत ड्रायव्हरने पण गाडी आणली आणि तुम्ही पण आणली.
माझी गाडी एकात होती ना तिसऱ्या सीमेतच, त्यामुळे त्यांना म्हटलं ड्रायव्हर बसवा फायनलला बघू.
काय आजची गाडीला स्पीड लागलेलं काय काय जाणवलं आज, कसं स्पीड लागलं, खाली लागलं का पुढं तोंडाला?
बैल शहाणा ना, गाडी हाना काय वाटत नाही, घेऊन पळतो बैल, ज्या हाणायला असं अडचणीत येत नाही थांबायला, त्यामुळं टेन्शन नाही गाडी हाणायचं.
मित्रांनो, प्रशांत ड्रायव्हर पण आहेत ती, आज त्यांनी पण गाडी आणली, त्यांना पण विचारूया. ड्रायव्हर आज हरण्याच्या गाडीवर बसला, आज किती दिवसात बसला?
मी मला वाटतं त्या दिवशी ह्याच्यात विरकरवाडीला हरणे आणला, MM नावाचा राजन ती, त्याच्यावर आज बसलो परत. आज म्हणजे योगा आला, काय झालं, नितीनची गाडी त्यातच होती, दोन्ही एकात निघल्या, मग ऍडजस्टमेंट कुठेतरी केलीच पाहिजे असा विषय होतो ना. आणि ते त्याचा स्वतःचाच बैल होता, त्यामुळे त्याच्याच घरी बैल आहे, त्यामुळे ते म्हणलं ती मग इजूभाऊचा फोन आला गाडी मला होती 5व्या सीमित गाडी, मग चालतंय म्हणलं हाणतो, मग ती हाणली गाडी.
प्रशांत ड्रायव्हर, मी मागं पण तुमची बाईट घेतली अंगापूरच्या मैदानात, तुम्ही सगळ्यांना सांभाळून घेता काय हो?
कुठेतरी ऍडजस्टमेंट केली पाहिजे. आता त्या उद्या समजा माझ्या दोन गाडी एकात लागल्या तर त्याला म्हटलं बाबा हाण, तर ते 100% हाणणार ना. आपण जर असं तणून राहिले तर मग उपयोग नाही ना काय, बदली थोडक्यात म्हणजे आपलं ऍडजस्टमेंट करायचे काय, त्याच्यावर होत नाही ना ह्यो खेळ, असा आहे.
म्हणजे सगळ्यांना सहकार्य करायचं.
हो, सहकार्य केलंच पाहिजे, त्याच्यावर नाद आहे का?
म्हणजे हो खेळ सहकार्याचा आहे.
सहकार्य एकमेकाच्या सहकार्याशिवाय खेळ आहे का ह्यो, असा विषय.
आता विजय मधने पण आहे ती, आज नियोजन मला वाटतं तुम्हीच केलं, तुम्ही ज्या बैलासोबत दिसता नियोजन तुमच्याकडे असतं.
काय नियोजन आमचं झालं परवा दिवशी, आमचं आपलं गाड्या आमचे मित्र म्हणजे आमच्या घरातले सागर गाडगे, आमचा कबाली हरण्या, आमचा सरदार, ही आमचे बैल मोरेंचा बलमा, ही आमचे बैल म्हणजे घरातली. आमच्या आजपर्यंत कोण कोणाला पैर विचारत नाही. मी सांगितलं ना अड्ड्याला जायचंय जायचं, म्हणजे किरकिर अड्ड्या आमच्यात कोण करीत नाही, ह्यांनी बैल विचारत नाही, म्हणजे आपल्याला कोण विचारत बी नाही.
आमच्या आहेत ना ग्रुपमधली, म्हणजे ती 5-6 बैल 2-3 ड्रायव्हर सगळं मेळाना असतंय कामकाज, शिवाय इकडे ऍडजस्टमेंट सगळी क्लिअर होती लगेच झटक्यात. असं नाही की बाबा हाक मारली की चल ते त्याला ही गाडी आहे ना तर मग दुसरा लगेच बाबा चल येऊ, असं म्हणजे ग्रुपच आहे आमचा चांगला.
त्यामुळे काय टेन्शन नाही.
मधने तुमच्या ना विश्वास भरपूर आहे ह्या बैलगाडी मालकांचा. तुम्ही नियोजन करता, तुम्हाला तुम्ही म्हणला पैर विचारत पण नाही, डायरेक्ट मैदानातच.
तेवढा आहे. मग ते आपण बी आपण ते तेवढी माणसं बी आहेत, जोडीदार आहेत ना, आपला शब्द कधी मोडत नाही ते. म्हणजे आज ह्यांना माहित नव्हतं की आज कुठलं वासरू आहे ते. झोपतानाच बघ ही वासरू आहे, ही पण माणसं आपली असल्यामुळं तेवढा विश्वास लागतो आपल्यावर. आपण ज्याचा विश्वास आपल्या आहे त्याचा म्हणजे कधी हार नाहीच.
आता आज ही नियोजन तुम्ही केलं, गाडी सक्सेसफुल, आज यश मिळालं.
यश आता मग म्हणजे माणसं चांगली असले ना सगळं मिळतं. फक्त किरकिर नसावी झोपताना, बैल घालताना. कधी म्हणजे आपण बी तसं करतो, ज्या तोला मोलाचाच बैल असतो आपल्याकडे बी, हे तोला मोलाचा बैल घालून तीच खेळायचं. व कुठला बी 3 नंबरचा बैल 1 नंबरला घालून ते होत नाही सक्सेस कधी. ते तोला मोलाचा माणसं तशी पाहिजे. ही माणसं म्हणजे आमच्या घरातले येते, त्यामुळे ह्यांचा बी कधी विषय नाही. कधी आज दिसलं का तुम्हाला आजपर्यंत कधी हरण्यावाल्यांनी बाबा भांडण कुठे केले काय ताणले ते? बैल बैल धावतो त्यामुळे भांडायचं कोणाला येत नाही. मला सगळ्यांनी बघितलं काय केलं कोणी.
बैल पाहायला की कुठलीच अडचण येत नाही थोडक्यात.
मग ते आपण सगळंच पाहिजे, सगळं नियोजन पाहिजे, माणसं तशी पाहिजे ती, मग अडचण काय येत नाही. त्यामुळे काय नाही, म्हणजे झालं सक्सेस. आज बैलाने धावलं मी काय आहे ते, मग काय नाही, बैला विश्वास आहे सगळ्यांचा. ड्रायव्हर दोन मॅच चांगले आहेत आमचे. एक आहे ड्रायव्हर आहे थोडा, आणि ते ड्रायव्हरचं काय नसतं आमच्यात, म्हणजे तो म्हणजे काय विषयच नाही. प्रशांत आणि ते आता काय बोलले, ड्रायव्हर कमीच आहे.
आता एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो, दुसरा पण जोडीदार पाहायला लागतो. आज वासरू कसं पाहायला?
वासरूप चांगलं पाहिलं, बैलाने घेऊन आणलं तिन्ही फेर बैलाला, म्हणजे मानाव एवढं कमीच आहे. बारकं वासरू घेऊन बी एवढं म्हणजे सगळ्याला मी केलंय. पण बैलाचा आभार म्हणजे मानलं एवढं कमीच आहे बैलाने, म्हणजे ते किती केलं तर वासरूच आहे. शेवट बैलाला प्राधान्य सगळं मिळतंय. वासरू कसलं बी असू द्या, बैलाचं बैल चांगला पाहिजे.
म्हणजे बैल शहाणा असलं की वासराला आणणार.
आणणार, म्हणजे काय त्याचा काही विषयच नाही.
आता तुमचं काय बाह्या सहकार्य असते?
मी बैल सोडतो का.
आता तुम्ही महत्वाचा असतो ड्रायव्हर, सुट्टी मेकर पण महत्वाचा असतो ह्या क्षेत्रात. आता त्याच्या सुट्टीचं काय सांगचाल?
नाही, शान आहे तो, काय विषय नाही, एका हाताने सुटतो, काय नाही प्रॉब्लेम बैलाचा, अजिबात त्रास देत नाही. गट असो सेमी काय नाही, चांगला सुटतो, एका माणसाने सोडायचा.
तर मित्रांनो आता त्यांना पण जायचे, दिवसभर कंटाळा आलेला आहे आणि घरी पण आनंद आहे, त्यामुळे आता इथंच मुलाखत थांबवूया.
काल आले ते.
काल आले त्यांनी सांगितलं, त्यामुळे कंटाळा भरपूर आलाय, त्यामुळे त्यांचा वेळ घ्यायला नको.
काल
एवढी मुलाखत दिली प्रशांत ड्रायव्हर, तुम्हाला पण जायचं, तुम्ही थांबून त्याबद्दल तुमचा आभार.
धन्यवाद.
मित्रांनो आजच्या मैदानातला जो हरण्यासोबत पाहिलेला वासरू नवीनच आहे, एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे विजय मदने आहेत, त्यांना विचारूया नियोजन कसं केलेलं त्यांनी आणि वासराचं नियोजन त्यांनी केले म्हणल्या वासरू ही एक नंबरातच कायम राहणार. आज हे वासरू नवीन चेहरा समोर आला, कुठल्या गावचा आहे?
हे मोरोची. मोरोचे नातेपुत्यापासून 2 किलोमीटर गाव आहे. ते मोरोचे गाव पहिलं म्हणजे विजय जवळकर मोरोचे. आम संजय मदने हे आपल्या यांनी दोघांनी पसंती करून घेतलं होतं कोण. हे दुसरं मैदान, पहिल्या मैदानाची बरडला राहिलं. बरडला आणि त्या दुसरं मैदान आहे, इथे बी राहिलं.
बरडला कोणासोबत पाहिलं?
तो आपलं नागो ड्रायव्हरचा येवलेवाडीचा देव राणा त्या संग राहिलं होतं. आणि इथं दुसरं मैदान हे.
आता वासरू बरडला राहिलं, आज पण राहिलं, म्हणजे वासराच्या गती भरपूर आहे.
मग कोण चांगलंच पळतं. चांगलं म्हणजे चांगलं पळतं म्हणून राहते ना, पळाल्याशिवाय राहावं शकत नाही. मग त्यामुळे काय विषय नाही. आणि बैल बी आज बी आपल्याला एक नंबरचा बैल होता. त्या संग पळ नशीब आपलं चांगलं म्हणा, ती माणसं आपलीच आहे, ती म्हणजे तो बैल आमचाच आहे, म्हणजे लोकांचा नाही. मग ते ही पण बैल आमचाच आहे आणि तो पण, त्यामुळे अडचण काय येत नाही. म्हणजे माणसं जपले की सगळे क्षेत्रात काय मिळतं, फक्त माणसं जपा शिकायचं, बाकी काय नाही.
आता ड्रायव्हर तुम्ही हरण्या बघितलं ना तर तसा भरपूर गतीचा बैल आहे आणि हे वासरू तुम्ही घातलं, असं मनात कुठेतरी वाटलं का की बाबा एवढा मोठा बैल पाहणार आहे, त्याच्यासोबत वासरू घातलं तर कुठं त्याला भीती निर्माण होईल किंवा काय?
त्या दिवशी राणा संघ वासरू पाहिलं, तवाच गे झाला की म्हणजे आपलं पळतंय. मग ते राणा संघ चांगलं पळालं, मग मला थोडा त्या बैलाला गॅप देऊन मग हे बैल काढला, तर मग ही बैला चांगलाच पळतं म्हणून घातलं. त्यामुळे चांगली गाडी पळाली, तिन्ही फेर चांगलीच पळाली.
आता ह्या वासराची मैदाने किती झाली आतापर्यंत?
हे दुसरंच मैदान आहे.
दुसऱ्या मैदानात सलग 2 वेळा गुलाल.
हो, गुलाल दुसरंच मैदान.
म्हणजे मित्रांनो ह्या वासराचं भविष्य दिसतंय, कारण असं कमी बघायला भेटतं की दोनच मैदान झाले आणि दोन्ही पण मैदानात गुलाल. आता विजय मदने ह्या क्षेत्रात आहे ना काय काय लोकांना 4-4 5-5 महिने गुलाल भेटत नाही, या वासराला सलग 2 मैदानात गुलाल भेटला.
काय त्याला काय गुलाल काय आहे लागतं, तर माणसं जपा, बैल चांगली घाला, तुम्हाला यश मिळणार. लोकांच्या बैलाला चांगलं म्हणलं तेव्हा आपले बैलाला यश मिळतं. लोकांच्या बैला चांगलं नेहमी बघायचं तेव्हा आपल्याला यश मिळतं. म्हणजे ह्याची गाडी मारून द्या तसं कधी बोलायचं नाही. मग त्या माणसाला कधीच काय म्हणजे गुलाल गावू शकत नाही त्याला. किती बी करायचं, मन साफ पाहिजे फक्त, बाकी सगळं मिळतं. माणसं जपली तर माझा मग काय सांगितलं, माणसं जपले की विषय संपला. हे आता हरण्या हे आमचाच बैल आहे, त्यांना माहित बी नाही खोंड आहे, आणि आमच्या कोणाला माहित नाही तो बैल आहे. झोपतानाच फक्त माहित की ही दोन्ही झोपायची ती, म्हणजे आमच्यात विचारत बी नाही ते कोण मला कुठला बैल घातला आणि कुठला काय नाही.
म्हणजे थोडक्यात मन साफ असलं ना तर सगळं काय मिळणार.
मन साफ असले की तुम्हाला यश भेटणार. तुम्ही बघताय आपलं कधी काय का कुठली गोष्ट म्हणजे आपण उभं राहील त्या माग यश असतंच.
बरं, हे मालक आहेत ते, आज त्यांचं मत जाणून घेऊया. आज त्यांचे मित्र असतील विजय मदने, आज नियोजन झालं आणि वासराचा सलग दुसऱ्या मैदानात गुलाल.
वासरू आम्ही निरावागजमधून घेतलं. युवराज पाटील, संजू ड्रायव्हर आणि मदने आबांनी वासरू घेऊन दिलं मला. आणि त्यांचीच पारखीमुळं आज मला पहिला नंबर मिळाला.
आज काय सांगचाला, विजय सलग दुसऱ्या मैदानात?
आहे, सगळा आनंद आहे, दुसरं काय.
आज आनंद भरपूर. घरनं कॉल आलं का आज?
हा, घरनं आलते, वडील आलते, त्यामुळे काय सगळे इथं जायचं.
हा, सगळे सहकारी इथंच आहेत.
इथंच आहेत सगळे.
आता मित्रांनो, ती पण सहकारी आहेत, त्यांचं मी मत जाणून घेऊया. आजचा या आनंद गुलाल आज काय सांगायचा?
काय ना, गाडी तिन्ही फेर गाडी चांगली पळाली. फायनलला गाडी कडन 7 नंबर तासाने एक नंबर केला. सगळ्यात आनंद तिलाही मोठा आहे.
आता कडनं गाडी पळून एक नंबर करणं म्हणजे जोक नाही. भरपूर लोकांची इच्छा असते की आपली गाडी कडनं पळावी आणि एक नंबर मिळावा. आज तुम्हाला मिळाला.
हो, मिळाला. 7 नंबर तासाने पळाली आणि त्यातनं उपळून गाडी आली ती मोर निम्म्यापर्यंत गाडी पुढे आली, परत माघारी नेली, परत वासराला ताण झाला तरी सुद्धा एक नंबर झाला.
तर आज आनंद भरपूर आहे त्यांचा, त्यांना पण जायच्या वेळ घ्यायला नको. असाच गुलाल मिळवून दिला वासरू तुम्हाला सगळ्या मैदानात ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.